नमस्कार मित्रांनो, ज्यांच्यावरती जबाबदारीचं ओझं असतं त्यांना रुसण्याचं आणि तुटण्याचा हक्क अजिबात नसतो. मित्रांनो, नाती कधीच तुम्ही पैशाच्या नजरेने बघू नका, कारण साथ देणारे व्यक्ती का कायम गरीबच असतो. एखाद्याला त्याच्या अवकातीपेक्षा जास्त बिना कष्टाचं मिळालं तर मित्रांनो त्याचे डोळे आंधळे आणि आत्मा बहिरी होते. कधी बारकाईनं पाहिलं का तुम्ही? तुमचे जास्त करून दुश्मन तर तेच असतात ज्यांची तुम्ही कधीतरी मदत केलेली असते. आता कोणत्याच मैफिलीचा शौक नाही राहिला, आता एकटेपणाच जीवना जीवनात सुकून देतो. कधी आभार माना त्या पक्ष्यांचे, त्यांना त्यांची सीमा माहीत नाही, नाहीतर कधी आभाळातून देखील रक्ताचाच पाऊस पडला असता. कोणाला पाणी आणायला पाठवलं तर तो स्वतःच पहिलं पितो. हे आयुष्यात इथं प्रत्येकजण पहिल्यांदा स्वतःसाठीच जगत असतो. मित्रांनो, एखादी स्त्री तुम्हाला फोन करणं बंद झाली किंवा ती फोन करायचं कर करत नसेल तर समजून जा, एकतर ती तुमच्यावरती नाराज असेल किंवा तिची काहीतरी मजबुरी असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.